आरग येथील आरग ते मालगाव रस्ता डांबरीकरणाचे निकृष्ट काम स्थानिक ग्रामस्थांसह शेतकऱ्यांनी बंद पाडले. मिरज सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. रस्त्याच्या कामात एक इंचसुद्धा डांबराचा थर नसल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी डांबरीकरणाच्या रस्त्यावरच ट्रॅक्टर आणून उभा नांगर फिरवला. त्यामुळे ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर आक्षेप व्यक्त केला. आरग ते मालगाव सहा किलोमीटर अंतराचे डांबरीकरण सुरू आहे. मार्च अखेर असल्यानं संबंधित ठेकेदारानं घाई गडबडीत काम उरकण्याचा सपाटा लावला आहे. जुन्या रस्त्यावरच खडी अंथरण्याचे काम सुरू आहे. रस्त्याच्या कामात एक टक्का सुद्धा डांबराचा उपयोग झाला नसल्याने ग्रामस्थांनी काम बंद पाडले. यावेळी संतापलेल्या ग्रामस्थांनी या कामाची खोदून पाहणी केली. जुन्या रस्त्याची खुदाई करून खडी पसरवण्याची मागणी केली. रस्त्याचे काम चांगले करण्याची विनंती पर्यवेक्षकाला केली. ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला फोनवरून संपर्क साधला असता ठेकेदारानं उडवाउडवीची उत्तरे आणि धमकी दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. दरम्यान रस्त्याच्या कामात डांबराचा थर नसल्याचे लक्षात येताच संतापलेल्या ग्रामस्थांनी उभ्या रस्त्यावरच ट्रॅक्टर आणून नांगर फिरवला. त्यामुळे संबंधित विभागाचा शाखा अभियंता या कामाकडे फिरकत नसल्याचा आरोप अक्षय पाटील, विठ्ठल पाटील, पोपट खोत, रमेश देसाई आदींनी केला. या रस्ता बांधकामाची गुणवत्ता नियंत्रक विभागाच्या वतीनं चौकशी करण्याची मागणी केली. बांधकाम विभागाचे सहाय्यक कार्यकारी उपअभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. रस्त्याच्या कामाला भ्रष्टाचाराची वाळवी लागली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराच्या संगनमतानं रस्त्याचे काम सुरू आहे. रस्त्याचे काम निकृष्ट झाले असून अधिकारी ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत. पूर्व भागातील अनेक रस्त्यांसाठी पालकमंत्र्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे, परंतु अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप सातत्यानं होत आहे. याकडे पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणे गरजेचे आहे.
आज आरग या ठिकाणी कॅनल कारखाना रोड कॅनलपासून आरगच्या बाजूने जो रस्ता चालू आहे तो एकदम निकृष्ट पद्धतीचा आहे. पहिलं उदाहरण म्हणजे खाली अजिबात डांबर मारलेलं नाही. न डांबर मारता सर्रास वर खडी पसरून वर थोडीशी डांबर मारून डांबरीकरण चालू आहे. इथल्या नागरिकांनी बघितलं, बघितल्यानंतर अनेक ठिकाणी उकरून बघितलं, एक थेंब सुद्धा डांबर नाही. ह्याच्यानंतर मोठी खडी, बेबीएमची खडी, त्याच्यानंतर बारीक खडी, अशा पद्धतीनं लोकांच्या डोळ्यात धूळ टाकून जो रस्ता करायला लागल्यात. सुज्ञ नागरिकांनी हे रस्ता अडवलेला आहे. हा रस्ता जिथून केले तिथून परत उकरून चांगल्या पद्धतीने डांबरीकरण करून त्या पद्धतीने रस्ता केला पाहिजे असे इथल्या नागरिकांचं मत आहे. एल्गार न्यूजच्या माध्यमातून आम्ही हे लोकांच्या समोर मांडत आहे. ह्याला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यानं हे पूर्ण रस्ता काढून, हा खडी काढून परत डांबरी मारून हा रस्ता करायला पाहिजे असे ह्या नागरिकांची मागणी आहे. हे असं नाही झाल्यास असं नाही झाल्यास हा रस्ता केला जाणार नाही, करून दिला जाणार नाही असे हे नागरिक म्हणतात.
आणि त्यानंतर पुढचं काम करायचं त्यांनी. हो, त्यांचं काम करायचं आहे मागचं पाठीमागचं पहिला आहे हा हे डांबरे ते काढून आणि त्यानंतर पुढचं काम चालू करायचं, तो पण आम्ही काम चालू करून देणार नाही.
एस्टिमेट प्रमाणे.
आणि एस्टिमेट आम्हाला पाहिजे. एस्टिमेट हे की कुठला इंजिनियर तिथले दिवाणजी आम्हाला दाखवत नाहीत कुठली गोष्ट.
एस्टिमेट दाखवला पाहिजे. नाही, एस्टिमेट.
आम्ही एस्टिमेट बघणार, त्या एस्टिमेट प्रमाणे आम्ही स्वतः उभारून इथं काम करून घेणार आहे.